हो ना.
काय?
अरे कसला विचार करतेस?
मी कुठे कुठला विचार करतेस? तू कुठला विचार करतोय?
मग आल्यापासून एकदम स्टॉपच झालीस.
तू काय विचार करतोयस?
काय नाही, थांबलो होतो तुझीच वाट बघत.
अरे ते ताईनी मला काम सांगितलेलं म्हणून उशीर झाला.
अरे किती वेळ झाला वाट बघतोय, इतका उशीर?
चालतं एवढं तेवढं.
चल बसू.
चल.
इतका वेळ गेलास यायला?
अरे ते ताईनी काम सांगितलेलं मला.
अरे ताई आणि दाजी रोजचंच आहे की, जरा थोडंसं आमच्याकडे पण लक्ष दे ना.
सगळं लक्ष तुझ्याकडेच आहे.
अरे बापरे, मग काय विशेष काय अजून?
काय करतोयस?
अरे निवांत आहे मी, तो सरपंचाच्या घरी होतो, आता माझ्या घरी गेलोय. आणि लग्नाचा काय विचार केलास की नाही?
कोणाच्या लग्नाचं?
तुझ्या
काहीतरीच काय, माझं लग्नाचं वय थोडीच आहे आता.
का? तू सिटीत शाळेला होती ना, मग बॉयफ्रेंड वगैरे तसलं काय असेल की
हां. नाही.
नाही का?
हम्म.
आईला भारी आहे माझं मग.
काय?
काय नाही असं विचारतोय का, म्हणजे चांगला आहे, चांगली मुलगी आहेस तू. हां, मला वाटलं काय लग्नाचं वगैरे डोक्यात घेतलेस की काय.
हम्म.
ते तू काहीतरी बोलायचं म्हटलीस ना मला.
तुला गर्लफ्रेंड होती का कधी?
हे हड, मी पूर्ण जवळ उभं करत नाही कधी, पण तू चांगले आहे ना, इतरांपेक्षा वेगळे आहे म्हणून तू अशी बोलतो वगैरे करतो मी. हां, आपला स्वभाव नाही तर तू बाब्याला विचार, सरपंचांना, आख्या गावात कुणाला विचार.
तुला काहीतरी बोलायचं होतं ना?
मला नाही, ते तूच म्हणते ना काहीतरी सांगायचं म्हणून.
तुला बोलायचं होतं.
नाही ग.
काय करतोयस?
हां, काय ते गाडीत हँडल बघतोय
हां.
ते.
बोल.
नाही नको, तू बोल.
तुम्हाला गाव फिरवणार होतस ना?
तर गाव फिरून फिरून तर मलाच फिरायची बाळी आली सगळी.
चल उठ, टू व्हीलरवर जाऊया आपण फिरायला.
पण मला गाडी येत नाही.
काय?
नाही येत मला गाडी.
तुला गाडी येत नाही?
नाही,
जोक करू नकोस.
खरंच नाही जमत मला गाडी.
एवढा मोठा झालास, तुला गाडी येत नाही?
नाही तर
चल मी शिकवते तुला, चल.
ठीक आहे. हां, काय करू?
ये इकडे पुढं, हा हँडल पकड.
हां हं.
हे बघ, हा ब्रेक आहे, लक्ष दे नीट नीट. हा ब्रेक आहे, हा स्टार्टर आहे.
हां हा का?
हां हां ओके, थांब थांब एक मिनिट.
हां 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 बरं, ही का?
हा स्टार्टर आहे आणि ही रेस आहे, ही जास्त पिळायची नाही, लक्षात ठेव, जास्त पिळायची नाही, नाही तर पडशील.
हो हो हां
हे धरल्यानंतर हा ब्रेक आहे, हा धर असा, हा धर,
हां हां
आणि हा स्टार्टर आहे, एकदम पिळायचा. हा पिळून हे एक एक मिनिट, रेस घे असा, हा रेस घे.
हां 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 सोड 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 ना. हां हं.
रेस घेतल्यानंतर स्टार्टर. ओके ओके, जमलं, ठीक आहे.
हवा.
हां, हळूहळू सोड, हे हळूहळू सोड, एकदम सोडू नको आणि जास्त रेस पिऊ नको, लक्ष दे नीट नीट. एक मिनिट, तसं नाही रे, हे बघ इकडे बघ, हे रेस पिळायची थोडीशी आणि हा स्टार्टर आहे.
हां हां हा एक मिनिट थांब ना, बघतो ना मी आता बघा.
हां
हां हां हां
ओके, झालं झालं, हळू घे, एकदम सोडू नकोस, हळू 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 हळू. लागलं का?
नाही नाही,
अरे ब्रेक असू त्याला.
मी दाबत होतो ना ब्रेक इथं
अरे तिथं ब्रेक नाही रे, इथं ब्रेक आहे, तिथं ब्रेक आहे.
पुढं असतोय, मला वाटलं खालीच ब्रेक आहे म्हणून मी ते दाबत होतो.
फोर व्हीलर नाही ही, खाली ब्रेक असतो का त्याला?
चल उचल गाडी. आ, जमली होती पण परत कुठं झाला. आ नाही नाही नाही
तुला लागलं नाहीये ना? नाही तर राहू दे.
नाही, चल चल बस बस बस, आता तू पाठी मग बस, आपण दोघं जण करू.
बस,
हां
जास्त सोडायची नाही.
हो
हा पुढे बघ,
हां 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 हां
घे. ओके ओके, हळू हळू हळू, पुढे बघ, पुढे, खाली बसू बघू नकोस.
थांब ना, हात ठेव हात ठेव,
हे पुढे बघ, पुढे बघ, खाली बघू नकोस, पुढे बघ, पुढे बघ, हळू हळू हळू, ब्रेक ना दाब ना, हा ब्रेक दाब, हळू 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 दाब, हळू हळू.
दाबतोय ना बघ ना.
आईला ए, उठ, तुझी ताय आली तो.
उठ ताई.
गाडी चालवता येत नाही तर कशाला चालवायची? पण मी म्हणतो
मोना काय झालं?
अरे अरे
उचल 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 गाडी.
अरे गाडी पडली, गाडी काय
हा ना, गाडी पडली, गाडी पडली.
मोना काय झालं?
तुला कुणी का गाडी पडली तिची,
काय पुजारी बाय, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का नाही?
लागलंय का बघा तिला.
मग
बघू तुम्हाला काय झालं का तुला?
काय नाही झालं.
नक्की काय झालं नाही ना?
रानात कशाला ती गाडी घेऊन?
जर कमी जास्त झालं असतं ह्या रानात बरं होतो आम्ही आलो इथं, नाही तर काय झालं असतं या पाहुणीच.
वय बरं झालं तुम्ही आला.
अरे बापरे,
हो हो. तुला लागलं नाही ना जास्त?
नाही का ताई?
बघा बघा लागलंय का बाबा कुठं तिला?
ए बघ काय लागलंय का तुला?
नाही लागलं ताई.
आम्ही बघितलं म्हणून तिला वाचवलं.
हो कसली पडली ती.
बरं झालं भया. बघ कुठं लागलंय का नीट तुला? हो नाही लागलं.
थांबा मी बघतो लागलंय का तिला कुठं. थांबा एक मिनिट.
थांबे, तुला नाही कळतं, मी बघतो.
ए सारखा दोघं पण तुम्ही बघ नक्की नीट लागलंय का तुला काय?
बरं झालं बाबा सांडली नाही, नाही भरायची कशी.
नाही लागलं.
हो
ते गाडी उचलू आपण.
गाडी गाडी उचल की, उचल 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 गाडी उचल.
हां हां
राहू दे राहू दे.
नाही नाही उचल उचल उचल.
नाही थांब थांब उचल.
स्टँड स्टँड लावतो, थांब लाव जा.
बस,
बरं झालं बाळा बाब्या तुम्ही होता.
हा हा मग अहो आम्ही तर आहेच की.
हा
माझं कर्तव्यच आहे ते.
हा मग
होय.
मग
मग मग हो चला या तुम्ही
हा
बस.
जा, तुम्ही हा तुम्ही जा या.
हा जमल ना तुला?
बस बसू दे की, जाऊ दे की यांना.
हा जाते जाते,
ए जमल का?
हा जमल चल.
बघ बाया पाडू नको.
तू चल.
हम्म
आयो आयो
होती का चालू?
आईला गाडीला काय हिचकी रोग झाला काय रे?
होती का? उतरू काय?
जमते का?
काय म्हणताय
मेकॅनिक आहे का इथं कोणताही?
मेकॅनिक?
हा
च्या आईला आपल्यापेक्षा दुसरा कोणता मेकॅनिक आहे का बघू.
तुम्ही एक काम करा, तुम्ही घरापर्यंत चालत या, तुमच्या घरापाशी गाडी लावतो आम्ही.
काही गरज नाहीये.
हे काय पडलं लागलं केसाला घाण किती लागली बघा ना ते.
बघते मी, तू गा बस.
किती.
ए जाऊ दे
ओ मॅडम एक काम करा, तुम्ही खाली या जरा, बघू द्या मला गाडीचं काय होतं इथे.
मोना, ये खाली बघू दे त्यांना.
नको.
अरे थांबा की, या
अगं ये बघू दे,
आम्ही नेतो ना गाडी.
खाली.
उतर बघू दे त्यांना काय झालंय.
काय आजपर्यंत चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या बैलगाडी रिपेअर केल्या आम्ही नाही. हे काय हो,
अय बैलगाडी ह्यात फरक आहे.
थांब जरा.
हम्म.
जमेल का?
काय बघतोय?
चावी कुठं लागते ती बघतोय.
हो का? चावी हिते लागते, हिते तिथे नाही.
ते मला बी माहिती आहे. तसं नाही, इकडं काय अडकलंय का काय गुतलंय का ती बघत होतो.
तुम्हाला येत नसेल ना तर मेकॅनिकला बोलवते मी.
कुणाला येत नाही.
अगं बघ त्यात किती म्हणतात तर.
मोना
थांबा जरा एक पाच मिनिट. आईला
ए बाब्या बघ लवकर काय असेल नसेल.
शांतीत घ्यायचं.
हा बघ
हा
माग हो बघू दे त्याला.
काय बघतोय पुढच्या टायरला?
हवा चेक करतोय रे, हाय का टायर मध्ये?
कर कर हवा चेक कर.
बाकी ठीक आहे,
येत नसेल ना
येत नाही असं म्हणायचं नाही.
अगं येतंय त्याला,
आईला थांबा जरा.
गाडीचं बिघाड करतील ते.
त्यांनीच उचललंय ना तुला, कर त्याला थांब काहीतरी.
हा बघतो
हाय बरोबर आहे बस.
बाळे येतंय ना?
बघतो, येणार येणार.
हा
बघा ती गाडी चालूच करते आता.
हा.
पाहिलं ना?